लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
नमस्कार. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जयंती उत्साहात साजरी. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सार्वजनिक जन्मोत्सव सोहळा समिती 2025च्या वतीने शनिवारी दिनांक 31 मे 2025 रोजी गंगापूर रोड येथील प्रसाद सर्कल परिसरात अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जयंती मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे मार्गदर्शन अंबादास अण्णा जाधव यांनी केले. जयंतीनिमित्त विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. सकाळी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. तसेच अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनशैली व कार्यावर आधारित एक प्रेरणादायी व्याख्यान घेण्यात आले. सायंकाळी 7 वाजता ढोल ताशा पथकाच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर आरतीचा कार्यक्रम पार पडला. या सोहळ्याला पश्चिम nashikच्या आमदार सौ सीमा हिरे यांच्यासह रंजन ठाकरे, अजय बागुल, संतोष कावळे, मामा राजवाडे, स्वातीताई भामरे, निखिल पवार, महेंद्र अण्णा आणि विविध सामाजिक, राजकीय व शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी समितीचे अध्यक्ष मुंजाजी ढोले, उपाध्यक्ष भागवत लेंगुळे, खजिनदार रामेश्वर खनपटे, सचिव अंकुश कोरडे, सहसचिव परमेश्वर शेवाळे, कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर बोबाडे, ऋषिकेश मुटकुळे, स्वागताध्यक्ष सचिन तायडे, बालाजी कोरडे, कोषाध्यक्ष रामेश्वर उन्हाळे, गजानन हडंगे आणि सल्लागार समितीतील दत्ता कोरडे, माणिक माटे, रामचंद्र चोपडे, निलेश बाविस्कर यांच्यासह सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व महिलांनी परिश्रम घेऊन हा कार्यक्रम भव्यतेने पार पाडला.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा. येळकोट येळकोट जय मल्हार.
गंगापूर रोड येथे युवा सेनेचे जिल्हा प्रमुख अंबादास अण्णा जाधव व मुंजाजी ढोले यांच्या संयुक्त सर्वांच्या मित्रप्रेमाने गंगापूर रोड येथे आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती खूप मोठ्या उत्साहात आणि खूप जल्लोषात साजरी केलेली आहे. आणि ह्या ज्या कार्यक्रमासाठी युवा आपल्या शिवसेनेचे सर्व नेते मंडळी व सर्व पक्षीय नेते मंडळींनी आज इथे हजेरी लावली आहे. आणि सर्व आज इथे युवक सगळ्या युवकांनी खूप मोठा परिश्रम घेऊन हा दुसरं वर्ष आहे आणि खूप जल्लोषात हा कार्यक्रम केला आहे. आणि या कार्यक्रमाची सर्वांना आम्ही शुभेच्छा देतो आणि दोन शब्द माझे संपवतो. जय महाराष्ट्र.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त त्रिशताब्दी वर्षानिमित्त आपण या जयंतीचं दुसरं वर्ष आहे. मागच्या वर्षीपेक्षा या वर्षीचा कार्यक्रम खूप उत्साहात साजरा झाला आणि सर्व मान्यवरांनी, सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व मान्यवरांनी, पदाधिकाऱ्यांनी सर्वांनी हजेरी लावली, त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. तसेच मागील वर्षीपेक्षा यावर्षी कार्यक्रमाला आलेल्या सर्व मान्यवरांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि सर्वांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची त्रिशताब्दी वर्ष म्हणून ओळखले जाईल आणि अहिल्यादेवींनी जे जे काही कार्य केलं हे पूर्ण भारतभर पसरलेलं आहेच, त्याचा आपण अजून प्रसार करत आहोत. त्यामुळे आपण ही त्रिशताब्दी जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. तरी हे सगळं सर्व लोकांनी आम्हाला खूप साथ दिली, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. तसे आमचे मोठे बंधू अंबादास अण्णा जाधव यांनी सुद्धा खूप सहकार्य केले व आमचे काका पंढरीनाथ कोरडे यांनी आम्हाला खूप सहकार्य केले, त्यामुळे त्यांचे मनापासून धन्यवाद.
रिपब्लिकन वार्तासाठी विशेष प्रतिनिधी अनिल केदारे, Nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.